नमस्कार मित्रांनो, भारताचा स्वातंत्र्य दिन आपण लवकरच साजरा करणार आहोत. तर एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन जो आहे मित्रांनो भारताचा, हा दोन दिवसावर आलेला आहे आणि यावर्षी आपल्याला हर घर तिरंगा अभियान अंतर्गत सतत तीन दिवस ध्वजारोहण करायचं आहे. तर मुख्य ध्वजारोहण जे असणार आहे मित्रांनो पंधरा ऑगस्टचं, पंधरा ऑगस्टला आपल्याला विविध कार्यक्रम सुद्धा घ्यायचे आहे. तर मित्रांनो यासाठी आपल्याला दरवर्षीप्रमाणे निमंत्रण पत्रिका आणि इतर काही साहित्य लागणार आहे. तर ते साहित्य आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस स्वातंत्र्य दिनासाठी निमंत्रण पत्रिका व इतर महत्वाचे जे साहित्य असणार आहे ते मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. मी एक निमंत्रण पत्रिका तयार केलेली आहे आणि इतर काही साहित्य सुद्धा असणार आहे, स्लोगन वगैरे असणार आहे. आणि मित्रांनो हे सर्व जे साहित्य असणार आहे हे एडिटेबल असणार आहे, एडिटेबल फॉर्मॅटमध्ये मी आपल्याला देणार आहे. तर अत्यंत महत्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो सर्वात अगोदर आपण आपल्या पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमासाठी जे आपल्याला घोषवाक्य लागणार आहे त्याची पीडीएफ जाणून घेणार आहोत. तर बरेचसे इथे घोषवाक्य असणार आहे अत्यंत सुंदर असे, आणि हे जे घोषवाक्य असणार आहे मित्रांनो पीडीएफ स्वरूपात आपल्याकडे उपलब्ध असणार आहे. याची आपण प्रिंट काढून ते घोषवाक्य ते बोर्ड आपण ते बनवून घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीचे हे असणार आहे, जवळपास अठ्ठावीस एकोणतीस हे घोषवाक्य असणार आहे आणि अत्यंत सुंदर असे हे असणार आहे. आणि सर्व मित्रांनो हे नवीन असणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओच्या शेवटी मी आपल्याला सांगणार आहे हे सर्व घोषवाक्य आणि जे निमंत्रण पत्रिकाचा फॉर्मॅट आहे तो आपल्याला कुठून डाउनलोड करायचा आहे. तर बघा हे जे घोषवाक्य आहे अत्यंत सुंदर असणार आहे. आज तुझी सदैव आहे हे ध्वजा तू माझा प्राण आहेस, अशा पद्धतीचे जहा जहा आये नजर वहा वहा हर घर झेंडा हर घर झेंडा अशा पद्धतीचे. तर मित्रांनो बरेचसे कलेक्शन आपण इथे घेऊन आलेलो आहोत आणि अत्यंत सुंदर असे हे घोषवाक्य जे असणार आहे हे आपल्याला पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी कार्यक्रमासाठी आपल्याला हे कामात येणार आहे. तर बघा अत्यंत सुंदर असे असणार आहे. जवळपास मित्रांनो हे जी पीडीएफ आहे हे जवळपास तीस पेजेसची आहे आणि हे अशा पद्धतीची असणार आहे. यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं जे असणार आहे ते असणार आहे निमंत्रण पत्रिका. तर मी मित्रांनो स्वतः एक निमंत्रण पत्रिका जी आहे ती तयार केलेली आहे आणि ती निमंत्रण पत्रिका जी आहे ते आता आपण पाहणार आहोत. एडिटेबल फॉर्मॅट आपल्याला कुठे मिळणार ते सुद्धा मी सांगणार आहे. तर मित्रांनो हे जे घोषवाक्य आहे हे जे आहे याची निर्मिती राजेश जगन्नाथ गोसावी सरांनी केलेली आहे आणि अत्यंत सुंदर हे जे घोषवाक्य आहे हे अठ्ठावीस जवळपास घोषवाक्य आपल्याला इथे उपलब्ध असणार आहे. तर बघा आता आपण जे निमंत्रण पत्रिका आहे ते आपण जाणून घेणार मित्रांनो बघा, स्वातंत्र्य दिनासाठी ही जी निमंत्रण पत्रिका आहे अशा पद्धतीची मी तयार करून घेतलेली आहे.
तर
तर अत्यंत सुंदर आणि साधी सोपी ही निमंत्रण पत्रिका असणार आहे. मी माझ्या शाळेची तयार करून घेतलेली आहे, आपल्याला मी एडिटेबल फॉर्मॅट याचा देणार आहे. तर बघा, अगोदर आपण हे जाणून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीचा हे जी पत्रिका आहे अशा पद्धतीची तयार करण्यात आली आहे. इकडे एक लोगो टाकलेला आहे हर घर तिरंगाचा, इकडे एक लोगो टाकलेला आहे, निमंत्रण पत्रिका असं लिहून घेतलेलं आहे.
त्यानंतर
तर बघा, निमंत्रण पत्रिका श्री श्रीमती तिथे जागा सोडलेली आहे. त्यानंतर खाली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोयागोंदीकडून आपणास निमंत्रित करण्यात येते की एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त दिनांक पंधरा आठ दोन हजार पंचवीस रोज शुक्रवारला सकाळी ठीक आठ पंचेचाळीस वाजता शाळेत ध्वजारोहण कार्यक्रम मान्य श्री नानाजी किरंगे अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती तोयागोंदी यांच्या हस्ते शाळेत संपन्न होत आहे. तरी सदर होणाऱ्या कार्यक्रमास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले विनीत श्री आर एम मेश्राम मुख्याध्यापक तोयागोंदी आणि सौ मालता किरंगे अंगणवाडी सेविका तोयागोंदी. तर मित्रांनो, अत्यंत साधा सोपा असा फॉर्मॅट मी तयार केलेला आहे. आपण अगोदर बघून घ्या, जर आपल्याला पसंत येत असेल तर आपण याचा जो एडिटेबल फॉर्मॅट आहे त्यानुसार आपली पत्रिका आपण तयार करून घेऊ शकता. अत्यंत सोपा आणि सुटसुटीत असणार आहे मित्रांनो. आणि आपण जर हे निमंत्रण पत्रिका दिली तर ते दिसायला सुद्धा खूप छान दिसणार आहे. मागच्या वर्षी सुद्धा आपण अशा पद्धतीची पत्रिका बघितलेली होती. तर बघा मित्रांनो, ए फोर साईज मध्ये अशा दोन बसणार आहे आपल्या, म्हणजे आपल्याला प्रिंट काढायला सुद्धा सोपं होणार आहे. आणि हे कलर प्रिंट काढल्यानंतर खूप सुंदर अशी दिसणार आहे. एका पेजवर दोन पत्रिका या येणार आहे. तर अशा पद्धतीची ही पत्रिका असणार आहे मित्रांनो. मी याचा एडिटेबल फॉर्मॅट आपल्याला दाखवतो आता.
मित्रांनो
बघा, हा जो फॉर्मॅट आहे हा वर्ड फॉर्मॅट आहे आणि हा आपल्याला अगदी सहजपणे एडिट करता येणार आहे. तर बघा, इथे मी हा जो वर्ड फॉर्मॅट आहे हा मोबाईलमध्ये असा दिसत आहे मित्रांनो, परंतु आपण जेव्हा याला एडिट कराल तेव्हा हे बरोबर तिथे येणार आहे कॅम्प्युटरवर वगैरे. तर कॅम्प्युटरवरून आपण याला एडिट करून घ्या, वर्ड फॉर्मॅटमध्ये येणार आहे आणि अत्यंत सुंदर असा फॉन्ट वगैरे इथे टाकलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीची ही पत्रिका असणार आहे. अगोदरच मी आपल्याला दाखवलेली आहे. आता हे मोबाईलमध्ये थोडंफार इकडे तिकडे गेलेलं आहे, परंतु आपण जेव्हा याला कॅम्प्युटरमध्ये ओपन कराल तेव्हा हे अगदी व्यवस्थित तिथे येणार आहे. तर एका पेजवर मित्रांनो दोन आपल्या या पत्रिका ज्या आहे त्या येणार आहे आणि हा एडिटेबल फॉर्मॅट असणार आहे, वर्ड फॉर्मॅट. तर यामध्ये आपण आपल्या शाळेचं नाव, आपल्या अध्यक्षाचं नाव वगैरे टाकून, आपल्या मुख्याध्यापकाचं वगैरे नाव टाकून जसं आपल्याला एडिट करायचं आहे त्या पद्धतीने आपण इथे एडिट करून घेऊ शकता. तर मित्रांनो, हा जो एडिटेबल फॉर्मॅट आहे हा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तिथे जाऊन आपण हा डाउनलोड करून घेऊ शकता आणि आपली जी पत्रिका आहे ती तयार करून घेऊ शकता. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे स्वातंत्र्य दिनाकरिता अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाचे फॉर्मॅट, महत्त्वाची जे निमंत्रण पत्रिका आणि इतर जे साहित्य आहे आपण त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं आणि याची डाउनलोड याला कसं करायचं आहे ते सुद्धा मी आपल्याला सांगितलेलं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या दोन्ही लिंक मी देणार आहे, तिथे जाऊन आपण डाउनलोड करून घेऊ शकता. तर अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा व्हिडिओ आपण जाणून घेतला. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असं एका नवीन माहितीचा, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.